असेच कार्य घडत राहो अशी अपेक्षा व सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या तुला कवचन हात करून तू काय.
सर्वांनी महाप्रसाद चालू करायचा आहे. पावसाची दाट शक्यता असल्यामुळे सर्वांनी इथे सहकार्य करून सर्वांच्या अडचणी समजून घेऊन इथे सर्व भाविक भक्तांनी सर्वांना सहकार्य करायचं आहे व महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
माधव जरा साईडला.
लक्ष्मी रुक्माना सुलतान यांच्याकडून 21 रुपयाची देणगी आलेली आहे. त्यांचे आमच्या मंडळाकडून खूप खूप आभार. मंडळाकडून खूप खूप आभार. जे मंडळाचे स्वयंसेवक आहेत त्या सर्व स्वयंसेवकांनी सर्व भाविक भक्तांना प्रसाद महाप्रसाद पोहोचवायचा आहे. ते महाप्रसादापासून राहू नये याची दक्षता घ्यायची आहे व सर्वांना महाप्रसादाचा वाटप करायचा आहे.
ಈ ಕಡೆ ಲೈಟ್ ಜೋಡ್ಸೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ಒಟ್ಟು ಕೇಳವಲ್ಲ ಹುಡುಗರು.
गेली 5 वर्षे श्री दुर्गामाता नवरात्र उत्सव उत्सवामध्ये अतिशय थाटामाटात श्री दुर्गामाता उत्सव इथे साजरा होत आहे. अतिशय गेली 5 वर्षे अतिशय आपल्या नाईक समाजातील जे सर्व दानशूर व्यक्ती आहेत व जे अन्नदाते आहेत त्या अन्नदात्यांचे व दानशूर व्यक्तींचे आमच्या नाईक समाज मंडळाचे व आमच्या दुर्गामाता उत्सव मंडळाकडून त्यांचे खूप खूप आभार व तसेच त्यांना नवरात्रीच्या व दुर्गा दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.